महायुती सरकारचा महानिर्णय राज्यात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पदावर पोलीस भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबर मध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबर मध्ये भरती प्रक्रिया होणार आहे यासाठी राज्यात साडेसात हजार पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर, लवकर पोलीस भरतीचे आदेश गृहविभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल तसेच या माध्यमातून तरुणांना रोजगारांच्या देखील मिळेल